हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइजसुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, इथे मी आज तुम्हाला ना तुम्हाला जर गुडघेदुखी असेल किंवा जर तुम्हाला तुमचं पोट खूप सुटलं आहे ते कमी करायचं असेल तर फ्रेंड्स त्यासाठीच मी तुम्हाला अशा काही एक्सरसाइज आहेत त्या दाखवणार आहे. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, तुम्ही सगळेजण ह्या एक्सरसाइज आरामशीर करू शकता.
अपनी नाइन्टी डिग्री स्ट्रेट, धीरे से स्लोली स्लोली ऊपर लेके जाओ। नाइन्टी डिग्री एकदम स्ट्रेट रखो, आराम से, धीरे से, और होल्ड होल्ड, हाथ नीचे।
तुम्हाला फक्त सुरुवातीला स्लो स्लो करायचं आहे, घाई करायची नाही आहे. तुम्हाला तुमचे दोन्ही पाय वरती सरळ ठेवायचे आहेत, तुमची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करायची आहेत आणि तुम्हाला होल्ड राहायचं आहे.
One two three four five six seven eight
जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ होल्ड राहा, नाहीतर तुम्ही twenty किंवा थर्टी असं काउंट करू शकता.
seven six five four two one. एकदम स्लोली स्लोली पैर पे ऐसी स्ट्रेट, एकदम आराम से, एकदम आराम से, आराम से।
ज्यांना जास्त गुडघेदुखीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी काय करायचं आहे, तुम्हाला हातांचा सपोर्ट घ्या, पायांना पकडा आणि मगच होल्ड राहा. जर अजिबातच जमत नाही आहे तर तुम्ही घरच्या घरी जर तुमच्याकडे तुम्ही भिंतीला टच राहून तुमचे वरती पाय स्ट्रेच केले तरीही चालतील. असं तुम्हाला थ्री किंवा फोर टाइम्स करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि आपल्या दोन्ही हाताने आपल्या गुडघ्याच्या खाली आपल्या थाईजला पकडायचं आहे. दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत आणि आपली पायाची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची आहेत आणि त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे. त्यामुळे ना तुम्हाला जर गुडघेदुखी असेल किंवा जर तुमचं पोट खूप वाढलंय, कारण ह्याचा पूर्ण प्रेशर आहे ना तो पोटावरती येतो, त्यामुळे ही एक्सरसाइज नक्की ट्राय करा, आरामशीर करा सुरुवातीला. त्यानंतर आपल्याला आपला डावा पाय वरती उचलायचा आहे, आपली बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची आहेत. असं तुम्हाला ह्याचे चार किंवा पाच सेट मारू शकता. सुरुवातच करताय तर काउंटिंग थोडं कमी ठेवा, चालेल, पण ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही दररोज केल्या ना, झोपता झोपता सुद्धा ह्या तुम्ही एक्सरसाइज आरामशीर करू शकता. सेम आपल्याला आपले दोन्ही पाय वरती उचलायचे आहेत, सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्या अंगठ्याला आपल्या हाताने आपण पकडणार आहोत आणि आपल्याला स्ट्रेच करायचे आहेत दोन्ही पण लेग. जर तुमचा हात जर तुमच्या अंगठ्यापर्यंत पोचत नाहीये तर जेवढे पोचतायत तेवढे सरळ ठेवा, चालेल.
धीरे धीरे.
आणि त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे. याचा सुद्धा पूर्ण प्रेशर तुमच्या पोटावरती येतो. ज्यांना कंबरदुखी आहे ते खूप आरामशीर करायचं आहे, घाई करायची नाहीये. त्यानंतर शेवटला आपल्याला काय करायचं आहे, आपले दोन्ही पाय आपल्याला सरळ स्ट्रेच ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि आपली पायाची बोटं आपल्याला बाहेर स्ट्रेच करायचे आहेत, दोन्ही हात वरती स्ट्रेच करायचे आहेत. खूप साधी आणि सोपी एक्सरसाइज आहे. चार सेट मारा, बघा फ्रेंड्स खूप छान रिझल्ट दिसेल. तुमची बॉडी पूर्ण स्ट्रेच होते. तुम्हाला त्या स्ट्रेचिंगला फील करायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्या की त्यानंतर आपण भुजंगासन करणार आहोत. भुजंगासनमुळे आपला जो काही कमरेवरती प्रेशर आलेला आहे तो आपला कंबर जास्त दुखू नये, तो प्रेशर आपला कमी व्हावा यासाठी आपल्याला भुजंगासन करायचं आहे.
एकदम बराबर चेस्ट के बाजू
आपले दोन्ही पाय आपल्याला पाठीमागून फ्लॅट ठेवायचे आहेत, दोन्ही हात आपल्याला चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहेत आणि श्वास घेत तुम्हाला वरती उठायचं आहे.
और गर्दन नीचे, और श्वास लेते वक्त ऊपर उठो, आराम से ऊपर उठो,
जेवढा वेळ होल्ड राहू शकता तेवढा वेळ होल्ड राहा, थर्टी सेकंड राहा सुरुवातीला.
ऊपर उठो, ऊपर उठो, ऊपर उठो, ऊपर देखो सीलिंग को और hold.
त्यानंतर असं तुम्हाला कंटिन्यू फोर किंवा five times केलं तरीही चालेल.
One two three four five six seven eight nine ten.
तर friends, video आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.